गुलाबराव पाटलांनी एक वक्तव्य केलं की नगर विकास विभाग आपल्याकडे आहे, 1 तारखेला लक्ष्मी येणार आहे आणि झोपू नका त्या दिवशी, अशा पद्धतीचं एक वक्तव्य त्यांचं समोर आलेलं आहे.
खूप माल आहे आमच्याकडे.
काय याचा अर्थ नक्की?
मला वाटतं निवडणूक आयोगानं डोळ्यावर पट्टी बांधली आहे का हा विषय इथं येतोय. निवडणूक आयोगानं सो मोटो याची दखल घेतली पाहिजे. तक्रारीची वाट कशाला बघता? जर एखादा मंत्री लक्ष्मी येणार आहे म्हणजे पैशाचा आमिष दाखवतो म्हणत असेल, याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ आहे की या सगळ्या गोष्टी उघडपणे चालल्या आहेत. मग निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते का? आता मतदार यादीतला घोळ हा अख्ख्या Maharashtra मध्ये निर्माण झालेला आहे. मग निवडणूक ह्या याद्या महापालिकेकडे, जिल्हा परिषद कोणाकडून आल्या? निवडणूक आयोगाकडून आल्या. मग निवडणूक आयोग हे कशा पद्धतीनं यंत्रणा राबवते? आता आमच्या माजी महापौर शोभाताई बोंद्रे त्यांच्या घरातलं एक नाव, त्यांच्या चिरंजीव इंद्रजित बोंद्रे हे दुसऱ्या वॉर्डात पडले. म्हणजे मागच्या वेळी ते त्या वॉर्डातनं निवडून आले, महापौर झाल्या आणि परत ते दुसऱ्या वॉर्डात कसं जाऊ शकतं? म्हणजे आज अशी अवस्था मतदार यादीची झालेली आहे. म्हणजे लोकशाहीची थट्टा ही या महायुतीच्या काळामध्ये झालेली आहे. सरकारचं ही नामुष्की आहे. ज्या लोकशाहीचा आदर आम्ही जगभर करतो, प्रबळ लोकशाही म्हणून, तिथं मतदार यादी आम्ही आज करू शकत नाही 70 वर्षानंतर, याच्यासारखी शोकांतिका कुठली नाही. आणि म्हणून आमची निवडणूक आयोगाला मागणी आहे की मुदत वाढवून उद्याची 27 तारीख हरकतीची आहे, जिल्हा परिषदची मला वाटते 28 का 29 आहे, त्या दोन्हीला मुदतवाढ द्यावी. हरकती येऊ देत नाही येऊ देत, त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या याद्याची पडताळणी करून योग्य याद्या लोकांच्यापर्यंत पोचवायची जबाबदारी. आता ते म्हणतात राजकीय पक्षानं बघा, म्हणजे आम्ही बघायचं, मग तुम्ही कशासाठी पैसे घेता? निवडणूक आयोग राज्याकडनं पैसे घेता ना, निवडणूक लढवण्या, निवडणुकाचं नियोजन करण्यासाठी तुम्ही पैसे घेता, तुम्हाला गव्हर्नमेंट पैसे देतं हे सगळे यंत्रणा राबवण्यासाठी, मानधन मिळतं तुम्हाला, मग तुमची जबाबदारी काय आहे का नाही? त्यामुळे निवडणूक आयोगानं भलेही थोडा वेळ लागला तरी चालेल, अनायशी Supreme Court आत आता केस चालू आहे, त्यामुळे थोडा वेळ लागला तरी मुदतवाढ द्यावी अशी आमची अपेक्षा आणि या याद्या व्यवस्थित करून त्यांनी द्याव्यात अशी आमची अपेक्षा.
पण सत्ताधारी सुद्धा या याद्यांच्या वरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा यामध्ये घोळ आहे आणि टेबलवर बसून कुणीतरी हे याद्या तयार केल्यात असा त्यांचा आरोप.
दुरुस्ती झाल्या पाहिजे.
नाही, म्हणून तेच म्हणतो ना मी. मग आता सत्ताधारी पक्ष जर हे बोलत असेल, विरोधी पक्षही बोलत असतील, तर सत्ताधारी पक्ष दुतोंडी चेहऱ्यानं बोलतोय का? मग सत्ताधारी पक्षाला जे हवं आहे ते त्यांनी केलेलं आहे आणि मग आपणही बोलावं आणि एक वातावरण तयार करावं असा उद्देश त्याच्या पाठीमागचा आहे का? आता जर 2-2 हजार नावं एका वॉर्डातली दुसऱ्या वॉर्डात जात असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव. आणि मग विधानसभा होऊन किती दिवस झाले? वर्ष झालं. म्हणजे वर्षात तुमच्या याद्या फेरफार कशा होऊ शकतात? विधानसभेच्या याद्यात चूक आत्ता एवढी कशी झाली? एका घरातली दोन नावं एका घरातली, एक नाव वेगळ्या बाजूला दुसऱ्या वॉर्डात जातं, हे कसं शक्य आहे? आणि म्हणून हे माल प्रॅक्टिस निवडणूक आयोगाच्या एंडला, बॅकएंडमध्ये आता निवडणूक आयोगानं देखील सांगितलं पाहिजे, तुमच्यावर एवढे आरोप होत असतील याद्या सुदोष नाही आहेत म्हणून, तर हे काम नेमकं कुठल्या माणसाला दिलं होतं हे निवडणूक आयोगानं जाहीर केलं पाहिजे. आम्हाला अधिकार आहे Maharashtra तले नागरिक म्हणून की निवडणूक आयोगानं हे याद्या करण्याचं काम कुणाला दिलं होतं, कुठल्या कंपनीकडे दिलं होतं, काय इनहाऊस हे याद्याचं फीडिंग असेल, डाटा फीडिंग असेल, हे केलेलं आहे. जाहीर करावं निवडणूक आयोगानं की या कंपनीला आम्ही काम दिलं होतं, त्यांनी बरोबर केलेलं नाही, त्यांना आम्ही शोकॉज नोटीस काढतो. मग कळेल Maharashtra तल्या जनतेला की निवडणूक आयोगाचं नेमकं बॅकएंडमध्ये काम हे कोण करतं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.